सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागासह सर्वत्र पावसाने उघडीप दिली आहे. गेल्या दोन महिन्यात झालेल्या पावसाने कोयना धरणात चांगला पाणीसाठा झाला असून धरणातील पाणीसाठा एकशे चार पॉईंट सात टीएमसीवर गेला आहे. तर धरणात नव्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा झाला आहे. वातावरण अनुकूल, जमिनीची सुपीकता तर दुसरीकडे विभागानुसार तीनशे ते पाच हजार मिलीमीटरपर्यंत पडणारा पाऊस अशा वैशिष्ट्यपूर्ण वातावरणामुळे जिल्ह्यात सुमारे सात हजार हेक्टरवर तब्बल चाळीस प्रकारची फळझाडे घेण्यात आली येत आहेत. तसेच जिल्ह्यातून द्राक्ष, डाळिंबाची अनेक देशात निर्यात होते. यामुळे सातारा जिल्हा महाराष्ट्राचे फ्रूट बास्केट म्हणून पुढे येत आहे. सातारा शहरातील गणेशोत्सव मिरवणुकीत बीम लाईट लावल्याचा प्रकार घडला आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा भंग करून बीम लाईट लावल्याप्रकरणी पोलिसांनी कारवाई केली असून या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास सातारा शहरातील पालिका चौकातून गणेश मंडळाची मिरवणूक निघाली होती. या मिरवणुकीत जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा भंग करून बीम लाईट लावण्यात आली. यामुळे पोलिसांनी महादेव आनंदा खापणे, राहणार कोल्हापूर, याच्याविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. सातारा तालुक्यातील कास पठारावर फुलांचे सडे बहरत आहेत. लाल, पांढरी, निळी रंगछटा ठिकठिकाणी दिसू लागली आहे. फुलांचा साज घेऊन कास पर्यटकांच्या स्वागताला सज्ज झालेला आहे. जागतिक वारसास्थळ कास पठाराच्या हंगामाचा प्रारंभ पाच सप्टेंबरपासून करण्यात आला. आतापर्यंत हजारो पर्यटकांनी कासला भेट देऊन फुलांच्या दुनियेचा आनंद घेतला आहे. सातारा जिल्ह्यातील सासवड तालुका फलटण येथील धोम बलकवडी मायनर सदतीस व तेहतीसच्या उद्घाटन रणजितसिंह नाईक निंबाळकर व ज्येष्ठ नेते प्रल्हाद साळुंखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पराभवामागचे कारण बोलून दाखवले. बारामतीचे पाणी फलटणला आल्यामुळेच आपली खासदारकी गेली आहे. परंतु फलटण खासदारकी गेली तरी फलटण तालुक्याच्या विकासाबाबत कसलीही तडजोड करणार नसल्याचे प्रतिपादन माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केले.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असा जयघोष, डीजेचा दणदणाट अन् थरथराट, ढोल-ताशाचा निनाद, गुलाल फुलांची उधळण व फटाक्यांच्या आतिषबाजीत साताऱ्यासह जिल्ह्यात सार्वजनिक व घरगुती बाप्पांना निरोप देण्यात आला. सातारा शहरात तब्बल अठरा तास सुरू असलेल्या मिरवणुकीची बुधवारी सकाळी दहा वाजता सांगता झाली. मानाच्या शंकर पार्वती गणपतीचे बुधवार नाक्यावरील कृत्रिम तळ्यात विसर्जन झाल्यानंतर मिरवणूक संपली. दरम्यान जिल्ह्यातील तीन हजार सातशे तेवीस सार्वजनिक गणेशमूर्तीचे विसर्जन करण्यात आले. यामध्ये सातारा शहरातील एकशे शहात्तर मूर्तींचा समावेश होता. कराड तालुक्यातील नडशी उत्तर कोपर्डे येथील रेल्वे मार्ग रुंदीकरणात गेट क्रमांक पंच्याण्णव येथील रस्त्याच्या प्रश्नाबाबत सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या अध्यक्षतेखाली व रेल्वे अधिकारी सुरेश पाखरे यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. या बैठकीत नडशीकरांच्या आग्रही सकारात्मक निर्णय घेण्यात आला.